गोमाई नदीवरील तीखोरा पुलाच्या कामाला गती देण्याची मागणी. पुलाच्या कामासाठी तयार केलेला पर्यायी पूल वाहून गेल्याने वाहन चालकांना सांडपाण्यातून काढावा लागत आहे मार्ग. पायी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना करावी लागत आहे मोठी कसरत. शहादा शहरातील गोमाई नदीवर असलेल्या पुलाला तडे गेल्याने हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने नवीन पुलाचे काम सुरू असून पर्यायी मार्ग म्हणून गोमाई नदीपात्रात पाईप टाकून तात्पुरता पूल तयार करण्यात आला होता. मात्र तयार करण्यात आलेल्या पर्यायी पूल अवजड वाहतुकीमुळे तुटला असून नागरिकांना गोमाई नदीतील सांडपाण्यातून मार्गस्थ व्हावे लागत आहे. 2 महिन्यानंतर पावसाळ्यात नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागणार असल्याने लवकरच पर्यायी पुलाची दुरुस्ती करून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
शहादा तिखोरा दरम्यान गोमाई नदीवरील पूल गेल्या 6 महिन्यापासून तुटलेला आहे. आता त्याचं बांधकाम सुरू असून किमान 2 वर्ष लागतील असं त्या संबंधित विभागानं सांगितलेलं आहे. पर्यायी जो काही रस्ता होता या बाजूला, तिथं पाईप टाकून रस्ता तयार करण्यात आला, परंतु जड वाहतूक आणि इतरही याच्यामुळं ते पाईप तुटल्यामुळं हा रस्ताही तात्पुरता जो बांधण्यात आलेला पूल होता तोही बंद झाला. आणि आता आपण पाहत आहात की या नदीच्या पात्रातून पाण्यातून वाहनं निघतात. मग याच्यात मोटरसायकल आहे, त्याच्यानंतर रिक्षा आणि 3 चाकी वाहनं, 4 चाकी वाहनं आणि काही माल वाहण्याकरिता किंवा वाहतुकीसाठी जे काही मजूर नेतात त्या मजुरांच्या रिक्षा काल परवा इथं फसलेली होती. अशा पद्धतीने हे जे काही तात्पुरता पूल आहे तो पूल तरी आता सध्या दुरुस्त व्हावा, संबंधित विभागाने हे काम करावं अशी आम्ही मागणी करीत आहोत. या नदीच्या पलीकडं सुमारे थेट बोरदपासून तळोद्या तालुक्यापासून तर इकडील संपूर्ण जो काही पट्टा आहे तो या मार्गे जात असतो. आणि जिथं पिंगाण्याजवळ जो नागेश्वरजवळ जो पूल आहे तो पुलावरही जड वाहतूक आल्याने ट्रॅफिक जाम होते, म्हणून हा पूल तात्काळ तयार करण्यात यावा आणि तात्पुरता जो काही पूल आहे त्याच्यावरच्या मेंटेनन्स म्हणजे ज्या काही तुटलेले पाईप आहेत ते पाईप टाकून नव्याने नव्याने तो पूल तयार करण्यात यावा. आणि जिथं चढ आहे तिथं दोन तीन मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, तरी संबंधित जे काही कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा संबंधित विभाग असेल त्यांनी तात्काळ लक्ष देणे, अन्यथा आम्ही तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन आंदोलन करू.
आताच आपण पाहतोय की या तिखोरा पूल नादुरुस्त झाल्यानंतर त्याला तोडफोड करण्यात आली आणि नवीन पूलचं जे काही बांधकाम चालू आहे त्या बांधकामाच्या माध्यमातून आता तात्पुरता जो रहदारीचा रस्ता केलेला आहे तो रहदारीचा रस्ता इतका निकृष्ट दर्जाचा आहे आणि अनेक लोक रहदारीचे वाहन ज्या पद्धतीने जात आहेत ते पाहिल्यानंतर प्रशासनातील जो काही बांधकाम विभाग आहे या बांधकाम विभागाशी संपर्क केला की बुवा हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी काही करता येईल का, तर संबंधित विभागात अनेक ठिकाणी संपर्क केला, पण संपर्क केल्यानंतर आवश्यक तशा माहितीही पुरवण्यात येत नाही. नेमकं ही जबाबदारी कोणाची याविषयी सुद्धा निश्चितता करता येत नाहीये. तर कृपया या माध्यमातून एक स्थानिक नागरिक, एक रहदारी करणारा एक व्यक्ती म्हणून मी प्रशासनास आग्रहपूर्वक विनंती करतो की आपण इकडे गांभीर्याने दखल घेणं फार गरजेचं आहे. आताच तुम्ही त्या पुलावर जर चढणार तर तिथे एवढे मोठे बोगदे तयार झाले आहेत, त्या बोगद्यातनं जाणं इतकं जिकरीचं आहे की साधी बाईक सुद्धा वरती चढत नाहीये. तर एवढे अवजड वाहनं चढणं किती मोठी कष्टाची बाब आहे. अशात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. गांभीर्याने आपण ह्या जे काही रस्ते त्याची लागलीच आणि तात्काळ कशा पद्धतीने सुरळीत वाहतूक होईल यासाठी.
शहादा शहरातील गोमाई नदीवरील तिखोरा पुलाचे नवीन बांधकाम सुरू असल्याने पर्यायी मार्ग तयार करण्यात आला होता. मात्र या ठिकाणाहून होणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे पर्यायी पूल तुटल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या परिसरातून येणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना मार्ग काढत जावे लागत आहे, तर वाहन चालकांनाही मोठी कसरत करावी लागत आहे. जवळच पावसाळा येऊन ठेपल्याने नदीला पूर आल्यास आजूबाजूच्या 20 गावांचा संपर्क तुटण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यामुळे पर्यायी पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.